आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्या क्षणाची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो. हा फक्त सण नाही तर आनंद, भक्ती आणि एकत्रेचा उत्सव आहे. आजच्या या खास दिवशी बाळकृष्णाच्या आगमनाची आनंदमय झळक मी तुमच्यासोबत शेअर करायला खूप उत्सुक आहे. चला तर मग माझ्या घरच्या सजावटीपासून प्रसाद, पाळण्याची तयारी आणि बाळकृष्णाच्या जन्माच्या मंगल क्षणापर्यंत एकत्र अनुभवूया हा सुंदर उत्सव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे कृष्ण जन्माष्टमी. सो कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच आज सप्तमी सुद्धा आहे आणि सिंधी लोकांमध्ये सातम म्हणून एक सण साजरा केला जातो आणि या सणामध्ये शीतला मातेला एक प्रसाद केला जातो, जो प्रसाद आदल्या दिवशी तयार केला जातो आणि सप्तमीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी सण असतो त्या दिवशी घरात अजिबात गॅस पेटत नाही. सो आम्ही सुद्धा तो सातम हा सण साजरा करण्यासाठी सिंधी फॅमिलीकडे जात आहोत. दुपारी 3 वाजता आम्ही त्यांच्याकडे पोहोचलो. त्यांचा लाडका डॉग रोमी याचा देखील आज वाढदिवस होता.
ये सात आँखें बनाते हैं.
आखे?
हाँ, और ये तीन ये छोटी रोटियां बनाते हैं.
ओके.
ये मेन प्रसाद ये रहता है, इसकी पूजा करते हैं.
ये तीन आखे, ये सात आखे.
ये सात है, सात आँखें और ये तीन छोटी रोटी, मीठी रोटियां,
ओके. हाँ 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 हाँ.
इनकी मेन पूजा रहती है.
ओके.
बाकी 100 वेरायटी अपने हिसाब से.
ये गैस पे ही करते हैं?
हाँ, ये गैस पे अभी ये पूरा आज पूरा दिन गैस नहीं चालू करेंगे.
अच्छा, पूरा दिन गैस चालू नहीं करने का.
नहीं, अभी ये कल फिर हटा के हाथ जोड़ के
हाँ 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 हाँ. ये क्या है? ये राइस अपना.
ये राईस है, पुलाव समझ.
ओके.
मतलब कल का बनेला है, आज कुछ नहीं.
हाँ हाँ.
नहीं, लेमन राइस नहीं है, पुलाव है, पुलाव.
नहीं, लेमन राइस नहीं है.
इसका पुलाव का नाम कुछ है? पुष्टि पुलाव.
कोष्टी पुलाव.
तो पानी
ये अपना पराठा है.
ये मेथी की रोटी.
ओके.
ये नमी हो गए.
हाँ, ये मीठी मीठी रोटी,
ये लो मीठी रोटी.
मीठी रोटी,
हाँ हाँ हाँ.
ये मेन है. हाँ हाँ.
ओके.
फिर ये मेथी और क्या है?
मेथी और शिमला मिर्ची,
मेथी और शिमला मिर्ची मिक्स भाजी.
हाँ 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 हाँ.
और ठेचा करेला,
ये ठेचा करेला,
ओके.
और वो छिलटे की सब्जी.
ये करेले के छिलके की भाजी.
हम्म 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 हम्म.
और ये पानी पूरी, इसका रगड़ा, इसका पानी, ये दही.
सप्तमीच्या दिवशी भरपूर वेगवेगळे पदार्थ इथे बनवले जातात, जे सगळे आदल्या दिवशीच तयार होतात. जेवण झाल्यावर आम्ही मजेत पाणीपुरी सुद्धा खाल्ली आणि त्यावेळी आंटीने आम्हाला सप्तमीचं महत्त्व देखील सांगितलं.
वो ऊपर है ना, तो एक दिन नीचे बोलती मैं जाती हूँ परिक्रमा करने, धरती पे जाके सबका हालचाल लेती हूँ.
मेन प्रसाद रहता
तो शाम के टाइम में उतरती, सब जगह देखती है, सब जगह जगमग जगमग लाइटें फिर बंद हो जाती है. उसको भूख लगी थी तो जिधर भी देख रही नहीं मिला. फिर एक गरीब की झोपड़ी में ना लाइट दिखी, तो वो उधर माता रानी उधर चली गई, वेश बदल के गई.
अच्छा.
उसको जाके बोलती मुझे थोड़ा विश्राम करना है, मुझे आराम करना है, मैं बहुत थक गई हूँ और मुझे भूख हो. तो वो जगह बना के देती है घर में, ऐसा झोपड़ी रहता है ना, सब पसारा रहता है, कचरे से भरा हुआ घर था. हटाती है उसको माता, मतलब वो बुजुर्ग औरत को जगह देती है. बोले मुझे थोड़ी भूख लगी है, कुछ है खाने को? बोलती आज का ताजा तो मेरे पास नहीं, कल का थोड़ा मीठा है, टुकड़ा रोटी मेरे पास पड़ी हुई है वो लाके.
हम्म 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 हम्म.
तो बोलती चलेगा मुझे वो दे दे. तो खाती है माता, तृप्त होती है उसके उससे.
फिर जब वो सुबह उठती है ना तो क्या देखती है, एक मटका, एक झाड़ू लकड़ी का लेके पूरा घर उसका साफ सुथरा करके वो घर एक महल में बदली हो गया.
साफ करती है. हाँ हाँ हाँ. ओके.
इसलिए उस दिन से ये माता के लिए ये प्रसन्न है. एक दिन पहले बनेला खाना खाई थी ना, तो ये शीतला माता का आज बनाएंगे, मतलब कल बनाया आज खाएंगे.
अच्छा. आता तुम्ही बघितलंच असेल सातम हा सण कसा साजरा करतात ते. सो आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता तयारी करतोय जन्माष्टमीसाठी. सो आता आम्ही कृष्ण जन्माष्टमीसाठी डेकोरेशन करणार आहोत. सो त्यासाठी आता इथे साहित्य काढून ठेवलं. सो हे सगळं साहित्य बाळकृष्णासाठी आम्ही काढून ठेवलेलं आहे. हा आमचा बाळकृष्ण आहे, त्याची कपडे आहेत, त्यासोबत त्याचे वस्त्रसुद्धा आम्ही त्याला घालतो. इथे बासुरी आहे, गळ्यात घालायसाठी काही वस्त्र हे गोष्टी आहेत. पुन्हा हा मेन पाळणा आहे आणि हा पाळणा आम्ही इथे खाली सजवून ठेवतो, इथे डेकोरेशन करतो आम्ही, कारण पूर्व पश्चिम दिशा इथे पूर्वेला हा पूर्वेकडची दिशा आहे, त्यामुळे ह्या साईडला फेसिंग करून आम्ही डेकोरेशन करतो. पुन्हा हे दिवा ते अजून सगळं तयार करायचं आहे. एक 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 गोष्टी आता आम्ही तयार करणार. उमाकडे गेलो तर तिने आधीपासून छोट्या मटक्यांचं सुंदर डेकोरेशन सुद्धा तयार करून ठेवलं होतं. रंगीत पेंटिंग करून तिने बाळकृष्णासाठी खूप छान तयारी केली होती. बाळकृष्णासाठी नवीन कपडे घ्यायचे म्हणून आम्ही APMC मार्केटमध्ये गेलो. प्रत्येक वर्षी बाळाला नवीन वस्त्र घालायची अशी परंपरा आहे. खूप दुकानं फिरल्यानंतर अखेर एक छानसा ड्रेस, मुकुट, गळ्यात दागिने आणि हातात बासरी असं सुंदर सेट आम्हाला मिळालं. घरी परत येऊन लगेच सजावटीला लागलो, कारण रात्री 12 वाजता बाळकृष्णाला पाळण्यात ठेवायचं असतं. खरंच जन्माष्टमीच्या रात्री घरात एक वेगळीच प्रसन्नता आणि आनंदाचा उत्साह भरून राहतो. असं वाटतं जणू बाळकृष्ण प्रत्यक्ष आपल्या घरी जन्माला आला आहे. फुलांनी सजावट केली, नैवेद्याचं ताट तयार केलं, ज्यामध्ये काकडी, केळ, काजू कतली, बेसनचे लाडू, सुंटवडा, ज्याची रेसिपी ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकली आहे, बाळकृष्णाचं आवडतं माखन आणि खडीसाखर सुद्धा ठेवली. मग बाळकृष्णाचा अभिषेक केला.
त्याला नवीन वस्त्र घातलीत आणि आपला बाळकृष्ण फारच सुंदर दिसतोय. त्याला नटवून पाळण्यात ठेवलं, आरती केली आणि नैवेद्य दाखवून पाळणा हलवला. आणि उमाकडेही तिने खूप छान सजावट करून बाळकृष्णाचे स्वागत केलं होतं. सो अशा प्रकारे आम्ही साजरी केली कृष्ण जन्माष्टमी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.